हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आपला आजचा व्हिडिओ असा आहे, या दिवशी चुकूनही देव साफ करू नये, देवाजवळ नैवेद्य किती वेळ ठेवावा, घराला दोष कशामुळे लागतात त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या देवघरातील देव स्वच्छ करतो तर ते कोणत्या दिवशी करावे आणि कोणत्या दिवशी चुकूनही देव साफ करू नयेत. तसेच आपण देवी देवतांना अंघोळ घालताना आपल्या हातून काही चुका घडतात की ज्यामुळे आपल्या देवांना घराला दोष लागू होतो आणि आपण देवांना नैवेद्य दाखवतो तो कशा पद्धतीने दाखवावा आणि नैवेद्य किती वेळ ठेवावा ही माहिती आपण या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा आणि आपल्या चॅनलवरती जर हा व्हिडिओ नवीन बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आणि असे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात प्रथम तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवांना अंघोळ कशी घालावी, तर आपण देवपूजा करताना आसनावरती बसूनच पूजा करावी आणि देवघरातील सर्व देव एका ताटामध्ये किंवा ताम्हणामध्ये काढून घ्यावे. नंतर आपल्या देवघरामधील कपडा काढून घ्यावा, devghar स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावं. नंतर दुसरा स्वच्छ धुतलेला कपडा देवघरामध्ये टाकावा आणि सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करावा, धूप अगरबत्ती लावून घ्यावी आणि दिव्याच्या साक्षीने देवांना अंघोळ घालावी. तर दुसऱ्या ताम्हणामध्ये एक एक देव अंघोळ घालावी, देव स्वच्छ पुसून त्यांच्या जागेवरती ठेवावे. तर आता इथे एक सांगेन देवांना अंघोळ कशी घालायची, तर मी याआधीही सांगितलेलं आहे. तर आता आपल्याला एक देवांना स्नान घालायचं आहे. देव स्वच्छ पुसून घ्यावे, त्यांच्या जागेवरती ठेवावे. देवांना एकत्र स्नान घालायचं नसतं, कारण बरेच जण ह्या चुका करतात. ही चूक अजिबात करू नका, कारण आपण सर्व देवांना एकत्र अंघोळ घातल्याने आपल्याला देवांचा दोष लागतो. आपण कितीही मनातून आणि भक्तीने पूजा केली किंवा कितीही फुले वाहली तरी त्याचा काहीच उपयोग होत नाही किंवा आपल्याला फायदा होत नाही, तर उलट आपल्याला दोषच लागतात. म्हणून सर्व देव एकदा स्नान घालू नका. तर सर्व देव एका ताटामध्ये काढून घेऊन एक एक देवांना ताम्हणामध्ये ठेवून आंघोळ घालायची आणि स्वच्छ कपड्याने पुसून त्यांच्या जागेवरती विराजमान करायचं आहे. यानंतर परत एका देवांची मूर्ती आपल्या डाव्या हातामध्ये घ्यायची. तर आंघोळ कशी घालायची, खाली एक ताट किंवा ताम्हण किंवा आता देवांचं छोटं गंगाळ असतं ते ठेवायचं. आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये मूर्ती घ्यायची आणि उजव्या हाताने पाणी घालून आंघोळ पाणी टाकून आंघोळ घालायची आणि स्वच्छ कपड्याने पुसून आपण जिथे आपल्या जो देव ठेवतो त्यांच्या जाग्यावरती ते देव आपल्याला ठेवायचे आहे. तर प्रत्येक देवाला आपल्याला अशीच आंघोळ घालायची आहे आणि ज्यांना शक्य होत नाही तर त्यांनी काय करायचं, आपण जे ताम्हण घेतो त्यामध्ये एक उलटी वाटी ठेवायची आणि त्या वाटीवरती देव ठेवायचा, म्हणजे जेणेकरून आपलं जे खालचं ताम्हणामधलं पाणी आहे प्रत्येक देवाचं ते पाणी उष्ट झालेलं पाणी त्या देवांना लागणार नाही, म्हणून आपल्याला देव त्या ताम्हणामध्ये चौरंग किंवा वाटी ठेवून त्याच्यावर ठेवायचा आणि नंतर आपल्याला आंघोळ घालायची आणि पुसून त्यांच्या जागेवर व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व देवी देवतांना स्नान घालायचं आहे. तर बघा, आठवड्यातून किमान एकदा तरी देव स्वच्छ साफ करावे. तर देव आपण जेव्हा साफ करतो तेव्हा एकतर हळद आणि लिंबूचा वापर करून आपल्याला देव साफ करायचे आहे किंवा कच्च्या दुधाने तुम्ही देव साफ करू शकता. कच्च्या दुधाने खूप छान असे देव एकदम स्वच्छ निघतात. मी तर दुधानेच देव साफ करत असते किंवा दह्याने देखील देव एकदम स्वच्छ निघतात. थोडंसं कोमट पाण्याने आपल्याला देव स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. देवांना कधीही केमिकल लावून कुठलं काही म्हणजे लावून आपल्याला पितांबरी वगैरे लावून कधीच साफ करायचं नसतं. तर आपण कोणताही सण आला तर आपण तेव्हा देव साफ करत असतो, तर आपण तेव्हा काही चुका सुद्धा करत असतो. म्हणजेच काय, तर आपण जेव्हा देव साफ करतो तर सर्व देव एकत्रित साफ करतो. ही एक अतिशय चुकीची पद्धत आहे. त्याचबरोबर आपण देव साफ करताना ब्रशचा वापर करतो, तर तो ब्रश नवीन असावा आणि एकदम मऊसूत असलेला ब्रशचा वापर आपल्याला करायचा आहे आणि जो आपण देवांसाठी ब्रश वापरणार आहोत तो वेगळाच ठेवावा, याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. इतर कुठल्याही गोष्टीसाठी आपण ब्रश वापरला आणि तोच देवांसाठी वापरला तर ते सुद्धा चुकीचं आहे. त्यामुळे आपल्याला मऊसूत ब्रशचा वापर करायचा आहे की ज्यामुळे मूर्तीची झीज होणार नाही. आता बरेच जण असं देखील करतात की डायरेक्ट देवांना नळाखाली आंघोळ घालतात. हे तर मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आहे. तर अशी देवांना कधीच आंघोळ घालायची नाही. तर आपण देखील साजरा स्वरूपामध्ये देवासमोर आसनावरती बसून देवांना धूप दीप लावून आणि स्वतःला हळदी कुंकाचा टीका लावून नंतरच देवांना आंघोळ घालावी. त्याचबरोबर आपण जेव्हा देव साफ करतो तेव्हाच आपलं devghar सुद्धा स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावं, साफ करावं. पण आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देव कधी साफ करायचे, तर चुकून सुद्धा देव आपल्याला गुरुवारी साफ करायचे नसतात. तर बघा, गुरुवार जो आहे तो सर्वांनाच माहीत आहे की गुरुवार हा गुरुग्रहाचा वार आहे आणि बृहस्पती वार आहे. तर गुरुवारी जर आपण देवांची किंवा घराची साफसफाई केली तर आपला गुरुग्रह कमजोर होतो असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्या घरामध्ये बरकत राहत नाही, कोणत्याही गोष्टीत आपल्याला बरकत येत नाही. म्हणूनच गुरुवारी जास्त प्रमाणामध्ये साफसफाई करायची नसते. देव कधी साफ करावे तर तुम्ही एकादशीला सुद्धा देव साफ करू शकता किंवा अमावस्येला देखील देव साफ करू शकता. तर जर का आपण अमावस्येला देव साफ केले तर आपल्या घरातील सर्व सर्व प्रकारची गरिबी दरिद्री नष्ट होऊन जाते. आणि एकादशीला देव साफ केले तर देवांना एकादशीचा उपवास असतो, तर त्या दिवशी देव साफ केले तर देवांना उपवास घडत नाही. त्यामुळे एकादशी किंवा अमावस्या या दिवशी देव साफ केले तर देवांना उपवास घडत नाही. तर देव साफ केल्यानंतर आपल्याला एका गोष्टीची अतिशय काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे आपण जेव्हा देव साफ करतो तेव्हा देवांना दुधाने अवश्य स्नान घालायचं आहे. आपण म्हणजे आता देव साफ केले तर पाण्याने आंघोळ घालायची, नंतर दुधाने आंघोळ घालायची आणि परत पाण्याने आंघोळ घालायची आणि नंतर साफ म्हणजे स्वच्छ करून कपड्याने पुसून आपल्याला ठेवायचे आहे. स्वच्छ पाण्याने स्नान घालून झाल्यानंतर एकदा दुधाने स्नान घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला देवाला शांत करायचे असते. तर अशा प्रकारे जेव्हा तुम्ही देव साफ करता तेव्हा दुधाने स्नान घाला आणि त्यांच्या जागेवरती ठेवून त्या देवांना अष्टगंध, चंदन, अक्षदा, फुलं अर्पण करून पूजा करू शकता. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवांना आपण जो नैवेद्य दाखवतो तर हा नैवेद्य किती वेळ ठेवायचा, तर काही ठिकाणी आज ठेवलेला नैवेद्य लगे डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच उचलतात, तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. तर बघा, आपण जेव्हा एखाद्याला जेवायला देतो किंवा आपण जेवतो तेव्हा आपण ते ताट तिथे तसंच ठेवतो का? नाही ना. तर थोड्या वेळाने उचलतो, म्हणजे आपलं जेवण झालं की साधारणतः 5-10 मिनिटं आपल्याला लागतात. तर त्याचप्रमाणे देवासमोर जेव्हा आपण नैवेद्य ठेवतो तर 5 मिनिटांनी आपल्याला नमस्कार करून तो नैवेद्य उचलून घ्यायचा आहे आणि 5 ते 7 मिनिटांनी उचलून घ्यायचा आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला थोडा थोडा प्रसाद म्हणून द्यायचा आहे. म्हणजे तो नैवेद्य सर्वांनी घरातील आपल्या घरामध्ये जेवढ्या व्यक्ती असतील त्या व्यक्तींनी वाटून खायचा आहे. तर बघा, आपण जेव्हा देवाला नैवेद्य दाखवतो तर तो नैवेद्य असतो आणि नंतर त्याचं रूपांतर हे प्रसादामध्ये होत असतं. तर नैवेद्य दाखवताना आपल्याला देवासमोर पाटावरती एक भरीव चौकोन काढायचा असतो आणि त्यावरती नैवेद्याचं आपल्याला ताट ठेवायचं आहे आणि नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवायचं असतं आणि नैवेद्यावरती तुळशीपत्र आवर्जून ठेवायचं असतं, कारण कोणताही नैवेद्य असो तुळशीपत्राशिवाय देव नैवेद्य ग्रहण करत नाही. भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि बाळकृष्ण अजिबात तो नैवेद्य ग्रहण करत नाही. म्हणून आपल्याला फक्त आपण जेव्हा नैवेद्य गणपती बाप्पाला आणि महादेवांना दाखवणार आहोत तेव्हा आपल्याला त्या नैवेद्यावरती आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं नाही. अगोदर तसा दाखवायचा आणि परत त्यावरती तुळशीपत्र ठेवायचं आणि नंतर मग बाकीच्या देवांना दाखवायचं आहे. तर नैवेद्यावरती तुळशीपत्र आपल्याला जरूर ठेवावं. तुळशीपत्र ठेवणं म्हणजे काय, तर यावरचा आमचा अधिकार संपला आणि ते तुम्हाला पूर्णपणे समर्पित आहे असा याचा अर्थ असतो. आणि आपण दोन्ही हात जोडून देवांना सांगायचं की तुम्ही आमचा जो काही नैवेद्य आहे तो कृपा करून ग्रहण करा. तर अशा प्रकारे तुम्ही नैवेद्य सुद्धा देवाजवळ जास्त वेळ पण ठेवायचा नाही, फक्त 5 मिनिटं झाल्यावरती लगेच उचलून घ्यायचा असतो. बरेच जण देवांची आंघोळ झाली की ते पाणी म्हणजे आपण जेव्हा देवांना आंघोळ घालतो तर ते पाणी आपण काय करतो, तुळशीच्या बुडामध्ये टाकतो, तुळशीला घालतो देवांचं आंघोळीचं पाणी. तर हे खूप मोठं पाप आहे. हे देवांचं आंघोळीचं पाणी तुळशीला चुकूनही घालायचं नाही. देवाचं आंघोळीचं पाणी आपल्याला एखाद्या झाडाला घालायचं आहे, आपल्याला तुळशीला घालायचं नसतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.